गुजरातची गाढवे ही महाराष्ट्रात वरचढ. गुजरातचे राजकारण संपूर्ण देशावर राज्य करत असताना आता गुजरातची गाढवेही महाराष्ट्रात वरचढ ठरू लागली आहेत. खंडोबा हे महाराष्ट्राचं कुलदैवत. या खंडोबाच्या जेजुरी नगरीत पौष पौर्णिमेला गाढवांचा बाजार भरतो. या बाजारात देशभरातून गाढवे विक्रीला आणली जातात. यात गुजरातच्या काठेवाडी गाढवाला चांगला दर मिळाला आहे, तर देशी गाढवाला जेमतेम दर मिळाला आहे. येथे येणारे भाविक डोंगर दरीतील कामासाठी गाढवाची खरेदी करतात. यावेळी या बाजारात लाखो रुपयांची उलाढाल झाली. यात पुण्याच्या गाढवांपेक्षा गुजरातच्या काठेवाडी गाढवांना सर्वाधिक भाव मिळाला. जेजुरी येथील गाढवांच्या बाजारात देशभरातून गाढवं विक्रीला आणली जातात आणि यात गुजरातच्या काठेवाडी गाढवांना पन्नास हजारांपासून एक लाख रुपयांपर्यंत भाव मिळाला. गावठी गाढवांना मात्र पंचवीस हजारांपासून ते पन्नास हजारांपर्यंत भाव मिळाला. बाजारात यंदा गाढवांचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे गाढवांना चांगला भाव मिळाला. गाढवाचे दात वय पाहून त्याची किंमत ठरवली जाते. दोन दातांच्या गाढवांना दुवान, चार दातांच्या गाढवांना चव्हाण, कोरा अखंड जवान असं म्हटलं जातं. अखंड दात असलेल्या गाढवाला चांगली किंमत मिळते. पौष पौर्णिमेला जेजुरी येथील यात्रेसाठी राज्यभरातून भाविक येतात. तसेच गाढवावर उदरनिर्वाह अवलंबून असलेल्या या पौष पौर्णिमेला या यात्रेसाठी राज्यभरातून कोल्हाटी, वैद्यू, बेलदार, कुंभार, गाडीवडार, मातीवडार, कैकाडी, मदारी, गारुडी, घिसाडी, माकडवाले या भटक्या जमातीमधील हजारो लोक भाविक सहभागी झाले आहेत. कुलदैवत खंडोबा देवाच्या दर्शनाबरोबरच गाढवांची खरेदी विक्री करून भाविक या पारंपरिक यात्रेचा आनंद घेतात. भटक्या जमातीमधील हजारो भाविक या यात्रेत सहभागी झाले. कुलदैवत खंडोबा देवाच्या दर्शनाबरोबरच गाढवांची खरेदी विक्री करून भाविक या पारंपरिक यात्रेचा आनंद घेतात. दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा म्हणून माळेगावच्या श्री क्षेत्र खंडोबा यात्रेची ओळख आहे. जेजुरीनंतर माळेगावातील यात्रेत सर्वात मोठा गाढवांचा बाजार येथे भरतो आणि या यात्रेत गाढवांचा बाजार भरण्याची परंपरा मागील चारशे ते पाचशे वर्षापासूनची आहे.